एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
बंद करा कनोली गावची दारू बंद करा. कनोली गावची दारू ही बंद झाली झालीच पाहिजे.
पूर्वी काही हॉटेल्स आणि ढाब्यांपुरती मर्यादित असलेली बेकायदा दारू विक्री आज कनोली गाव आणि परिसरामध्ये सर्रासपणे सुरू आहे. अशा ठिकाणी मिळणाऱ्या बेकायदा दारूला कोणतेही नियम नाहीत. यात रासायनिक दारूचीही विक्री होते. त्यातून एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्यामुळं संबंधित विभागानं या बेकायदा धंद्यांच्या दुष्परिणामांचा गांभीर्यानं विचार करावा. यासाठी गावातील आणि परिसरातील दारूबंदीसाठी महिला एकवटल्या आहेत. बेकायदा दारू विक्री जोमात सुरू असून राज्य उत्पादन शुल्क विभागातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना हाताशी धरून अशा उद्योगांना एक प्रकारे प्रोत्साहन दिलं जाते की काय, अशी महिलांनी शंका उपस्थित केली आहे. कनोली गाव आणि परिसर अशा व्यवसायांमुळे सतत चर्चेत असून दारू पिऊन रोज होणाऱ्या भांडणांमध्ये वाढ होत चालली आहे. त्यातून शांतता सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होतोय. तर या दारूमुळे अनेकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. मुलांना आपली शिक्षण अर्ध्यावर सोडण्याची वेळ आली आहे. दारू पिऊन घरी सतत महिलांना मारहाण केली जाते. या दारूमुळे अनेक जण जीवालाही मुकलेत. त्यामुळं गावातील दारू बंद करा, अन्यथा आम्ही मुलाबाळांसह पोलीस स्टेशनसमोर उपोषण करू, असा इशारा महिलांनी दिला.
कनोली गावचा विकास करा, दारू बंदी ही करा, झालीच पाहिजे. कनोली गावचे जे दारू विकतायत त्यांना लाजा वाटते नाही का? ज्यांना जे कारभारी म्हणजे मोठे लोक का हे करतात, साथ देतात, त्यांना पण लाजा वाटतेच नाही का? त्यांना आया बहिणी नाही का काही जे दारू विकते त्यांना? आणि जे काही न दारुड्यांचे नवरे मेलेले, दारू पिऊन काय काय तरुण पोरं गेलेले कनोलीमध्ये, आणि बाकीचे इतके दारू प्याते एकदम त्रास देतात नवऱ्या एक बायकांना, मारित्या हानित्या हे करत्या सगळं, म्हणजे हे करत्या मारहाण, काही फाशी घेऊन मेलेले वैतागून. दारूचा थांबलाच पाहिजे आणि दारू ही कनोली गावची बंद झालीच पाहिजे.
कनोली गावच्या ह्या बाया ज्या गोळा झालेल्या आहे दारूबंदीसाठी, त्या काही एक शोक करण्यासाठी नाही आलेल्या. आम्हाला खूप त्रास आहे आणि जिचं जळतं तिला कळतं. माझं असं म्हणणं आहे, दारू ही बंद झाली पाहिजे, तिला पाठिंबा देण्यामागे काय हेतू आहे गावाचा? काहीच हेतू नाही. माझं मला दोन लहान लहान लेकरं आहेत, एवढले एवढलेच लेकरं आहेत माझे. माझे मिस्टरांचं वय काहीच नाही, म्हणजे कमवण्याच्या वयामध्ये ते इतके दारूच्या ह्या व्यसनाच्या आहारी गेलेले. सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम ते न चुकता दारू पिऊन येतात. अक्षरशः कधी कधी घरात बाजार हाट कमवायला भरपूर कमवतोय, पण घरामध्ये बाजार हाट आणीत नाही वेळेवर. माझ्यासारख्या बाईला आज घराबाहेर पडून आणि हे उद्योग करायची वेळ आलेली, तुमच्यापर्यंत पोहोचवायचं एवढे की दारूमुळं खूप परपंचांचा नाश झालेला आहे.
खूप म्हणजे खूप इतकं वाटोळ झालेलं आहे ना, तो आईचा राहिला ना तो बापाचा राहिला ना तो भावाचा राहिला ना तो बायकोचा ना लेकरांचा राहिलेला आहे. म्हणजे पूर्ण आयुष्य बर्बाद झालेलं आहे. माझं तर आयुष्य आज बर्बाद झालेलं आहे. मी डिक्लेअर करते डायरेक्टली. दारूमुळं, फक्त दारूमुळं इतकी चीड येते मला की खूप साऱ्या लोकांनी म्हणजे ह्या कनुले गावच्यालांनी त्याला वावर आहेत, पैसा पाणी सगळं आहे, तरी सुद्धा कमवून घरात दोन पैसे आणण्याची कोणाची कुवत नाही फक्त दारूमुळं. सगळेच सारखे नाही आहेत, पण ज्या पोरांनी आजकालच्या तरुण पिढीने पुढे येऊन विकास करायला पाहिजे गावाचा, ते आज दारूच्या नशेमध्ये धूत पडलेले असतात. गावाचा विकास ना करू पण स्वतःचा परपंच करण्याची सुद्धा त्यांची कुवत नाही दारूमुळं. इतकं नुकसान झालेलं आहे.
लेकरं कोणी हे सुद्धा त्यांना समजत नाही.
तुम्ही प्लीज आम्हा सगळ्या बायकांना, सगळ्या लोकांनी येऊन पुढे कोणी आडफाटे घालण्यापेक्षा आमचा त्रास समजून घ्यावं, आम्हाला प्रोत्साहन द्यावं, आमच्यासाठी उभं राहा, नका उभं राहू पण प्लीज म्हणजे आमचा त्रास समजून घ्या आणि ही दारूबंदी करण्यासाठी प्लीज मदत करा. एवढंच माझं तुमच्यापाशी मी निवेदन करते.
लहान लहान लेकरं आहे, त्यांच्या शिक्षणासाठी पैसे लागते, तरी पण ते असं हे नाही करते. त्यांना इतके दारूच्या आरी गेले ते, पण त्यांना असं नाही कळत का हे आपल्याला बाजार आणलाच पाहिजे, या पोरांच्या शिक्षणाला पैसा दिलाच पाहिजे. ते सकाळ दुपार संध्याकाळ कधी पण पाहा दारूच पिऊन असते. पण ह्या गावातल्या लोकांनी ना आम्हाला तेवढं हे द्यावं, प्रोत्साहन द्यावं का ही दारू सुटलीच पाहिजे, गाव आपलं व्यसनमुक्ती झालंच पाहिजे.
यावेळी महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. महिला बचत गटातील महिलांनी यावेळी कनोली ग्रामपंचायत आणि आश्वी पोलिसांना निवेदन दिलंय. याप्रसंगी मनीषा जॉन जगताप, सुरेखा वरपे, ज्योती वाल्मिक जगताप, काजल गोरक्ष जगताप, संगीता लक्ष्मण वरपे, शीतल अशोक वरपे, शकुंतला खंडू शेलार, अनिता बाळू बर्डे, उज्ज्वला बाळासाहेब बर्डे या महिलांसह इतरही महिलांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.